Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार, आज विनायक चतुर्थी, त्यामुळे आम्ही आज मच्छी खाणार नाही आहे. तर घाट एक पेट मला ते बोलता येत नाही, तुम्ही समजून घ्या. तर चला आता दाखवते. आणि त्याच्यानंतर मी मस्का लावला आहे. मस्क्यामध्ये चिरली पेस्ट, चवीनुसार चाट मसाला आणि मीठसुद्धा टाकला आहे. तर चला, आणि हा चीज आहे ना किसून टाक, असं नाही. आज नाश्त्याला बस झालं ना चीज याला एकच चीज ह्याला मस्क्यासाठी थांब.
याला कमी पडलं.
आधी या सुरीचा वापर. तर चला आता नाश्ता झालाय आमचा. आणि आज माझा पुतण्या चाललाय गावी, आजीच्या गावी चाललाय, त्याच्या मावशीचं लग्न आहे, त्यासाठी तो चार दिवस माझ्याकडे आलेला होता. तर चला बाय करतोय, व्यवस्थित जा. सकाळचे कामं आणि दुपारचे कामं झाल्यानंतर मी थोडा आराम केला आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळ झाली. तोच ते पाणी भरा, मशीन लावा आणि मग स्वयंपाक आज मी केलेला नव्हता, कारण दोन्ही पोरींनी आज मला बोलले मम्मी आज आम्ही गराडीत ब्रेड खाणार आहे करून. मग दोघींना पण मी तेच दिला आणि मीनी सुद्धा तेच खाल्लं. तर आता तसंच संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागला मला, त्यामुळे आज मी केलं आहे सोयाबीनची भाजी. ती मी तुम्हाला आधीच्या माझ्या ब्लॉगमध्ये दाखवले मी कशी केली करून. आता पोरी लय आवडीने मागतात सोयाबीनची भाजी बनव मम्मी करून. दोन तीन दिवस झाले आधीच माझ्या मागे लागलेले होते, नाहीतर जरा आवाज कमी कर, सोयाबीनची भाजी बनव बनव. मी बोलली हां ठीक आहे. तर आज गणेश चतुर्थीमधला तर आज मच्छीने आणलेली होती, मागे लागलेले होते मिस्टर आण आण करून, पण मी बोलली नाही करू. आता आम्ही गेल्या वर्षीपासून गणपती बसतोय बसवतो ना, तेव्हापासून आम्ही संकष्टी आणि चतुर्थी पाळणार असं मी ठरवलेलं. त्यामुळे आज चतुर्थी असली ना, त्यामुळे अस असल्यामुळे मी मच्छी नाही बनवली. हे बघा सोयाबीन आणि त्याच्यानंतर आज गॅसवरचा आधी दृश्य दाखवते तुम्हाला, कारण आताच नुकती भाकऱ्या झाल्या माझ्या. आणि इथे मी असं वट्यावर माझ्या असं होतं भाकऱ्या केल्या तर, तर आता मला स्वच्छ करायचं आहे. आज एवढं नाही झालं कारण आज स्लोमध्येच मी भाकऱ्या करत होते. आणि भाकऱ्या बघा मी असे बनवते, एवढ्या छोट्या छोट्या पण पातळ. दोघी जेवतात आहे, त्यांना देऊया.
पडले. ठेवू का?
हे घे नेत्रा,
हो. नाही, मेहनत करायला लागली ना, बाप रे बाप, हिचा कोण हात पकडू शकत नाही.
पकड आता हातात. काय बोलला परत बोल.
मेहनत करायला लागलीस ना तर तुझा हात कोण पकडू शकत नाही जेवणामध्ये.
महिन्याचे तर मला फल काय भेटत नाही.
फळ सहा सात आठ
काय
मेहनतीचा फळ तुला एक लाख चॉकलेट घे.
हे रोज देतो मला, हे रोज भेटत आम्हाला.
तुमचा एकच होता,
अरे आधी जेवा तरी दोघींनी पण. बाबू भाजी कशी झाली आहे? मांडी घालून बसायचं.
तिखट आहे वाटते.
नाही, गोड आहे.
हा गोड सोयाबीन गोडच पाहिजे,
काय पाहिजे सोयाबीन?
सोयाबीन ही गोडच पाहिजे. अशी बनवायची ग ती कांद्यावरती फोडणीसारखी. ती सागरच्या आईने बनवली ना परवा. हो हो काय परवा नाही, मंगळवारी.
तुला ही बनवलेली सोयाबीनची भाजी खायची आहे की नाही?
हो खायचे ही पण.
चला आज आम्ही सोयाबीन सोयाबीन आणि भाकरी आणि कांदा पण घेऊया, म्हणजे जरा छान असं वाटेल. चला आज जरा लवकर जेवतो आम्ही, म्हणजे वाजायला आले पावणे दहा. पावणे दहा वाजता आज जेवायला बसतोय, कारण आम्ही दुपारी जेवलो नव्हतो. दुपारी काय खाल्लेलं पोरीनं तुम्ही? त्याच्यावरच होते. मग नंतर पप्पा आले त्यांचे सहा वाजता, तर वडापाव आणलेला होता. रक्त आलाय.
हा जा चुळभर जा.
काय झालं? थांब थांब थांब, पकड नेत्र पकड. हे निघाले तू, हे आलंय बघ.
मग तीच काढणार, तू नको काढूस, चुळभर जा.
एक काम कर, ये थुकाला थुकाला ये इथे थुक. हा थुक. हे घे, चूल भर, चूल भर, दोन्ही हाताने चूल भर. हा निघणार ती, निघणार. दोघींनी इथेच बसलेली होती कोपऱ्यात आणि मी इथे बसलेली होती. माझी सवय आहे जेवल्या जेवल्या ना असं बसायचं. तर ती आपली सहजमध्ये बसली आहे, मी पण सहजमध्ये बसली आहे. त्याच्यानंतर ना ती काहीतरी तिच्या दाताचं करत होती. काय माहिती तिचा दात दुखत होता बाबू आधी. हा दुखत होतं वाटतं तिचा दात. मला बोलली नाही ती सकाळपासून पण तुझा दात दुखतोय. आता दुखा लागला? भाकरी खाल्ल्यावर दुखा लागला का? भाकरी तर नरम होती.
तिचा दात दुखत होता तर तिने सांगितलं नाही, मला पण नाही सांगितलं, पप्पाला पण नाही सांगितलं. आणि इथे दुखता दुखताना तिने तिच्या तोंडात हात घातला आणि त्या दाताचा काहीतरी प्रयोग केला. तो वाटतं अर्धा झाला तो दात आणि भराभरा रक्त यायला लागला त्या दातातून. होतोय आता किचन बोलवतोय आपल्याला. विद्या यो, तू भांडी घासायची आहे, तुला समजत कसं नाही? चला तर किचनमध्ये अवस्था बघा काय झाली, मी तुम्हाला दाखवते. किचन आणि ही हाय भांडी, भांडी आणि घासायची हाय. पटापट भांडी घासून घेते. आणि योगिनीचा दात काय माहित आता कधी निघेल, काय आयडिया नाही. भांडी पटापट घासून घेते, नाही तर लाईट. तर चला आता रात्रीचे वाजायला आले बारा. भांडी झाली घासून, पाणी सुद्धा भरून घेतलं. आणि पियाचं पाणी आहे ना तुम्ही गरम करून पितो आम्ही लोक, तर तो पाणी पण मी गरम करून घेतलंय. तर मस्तपैकी झोपायचं. कधी रात्र होते कधी सकाळ होते काहीही समजत नाही. ह्या बाटल्या खाली होतील ना तर हा गरम पाणी आहे ना तुम्ही ह्या बाटलीमध्ये होतील असं करून, कारण आम्ही गरम पाणी पितो पण बाटलीत टाकू. हे पाण्याचं टोप इथे मडकं भरून घेतलं आहे, हे कळशा, इथे सकाळसाठी बदाम आणि किचन असं आवरून घेतलं मी. झालंय माझं भरून. काय दात अजून निघाला नाहीये, ती रात्रपर्यंत थोडं थोडं करून ती तिच्याच हाताने काढेल तर बरं पडेल तिला. आम्ही खेचू किंवा तिला जास्ती बोलू काढ काढ तर तिला त्रास होईल. तर तिला मी बोलली तुला जमेल तेवढं तू दातांचं म्हणजे असं थोडं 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 असं करून तिचे तू काढ करू. तिचे सर्व दात आहे ना तिनेच हाताने तिच्या हलून हलून काढून घेतले. आता ही दाढ आहे वाटते इकडची, तिला त्रास होत होतं, तिने सांगितलं नाही. तर चला आता वाजायला आले बारा आणि आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा कुठे माझं चुकतंय ते, आणि सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय.